सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आज राज्य शासनाचा एक महत्त्वाचा निर्णय आपण जाणून घेणार आहोत. निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना ही या ठिकाणी केलेली आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण निवृत्तीवेतनधारकांसाठी आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी राज्य शासनाचं एक महत्त्वाचं आवाहन हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. राज्यातील कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे अथवा मोबाईलद्वारे निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन सुरू करणे, निवृत्तीवेतन बंद करणे, निवृत्तीवेतन फरक अदा करणे अथवा अतिरिक्त रक्कम वसूल करण्याच्या अनुषंगाने कळविले जात नाही. तसेच कोषागार कार्यालयामार्फत कोणत्याही कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतन धारकाच्या घरी पाठविले जात नाही. कोषागारामार्फत करण्यात येणाऱ्या सर्व व्यवहारांकरिता पत्रव्यवहार केला जातो. याची सर्व निवृत्तीवेतन धारकांनी नोंद घेण्याचे आवाहन संचालनालय लेखा व कोषागारे तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व कोषागार कार्यालयाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. सर्व निवृत्तीवेतन धारकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी फोनपे, गुगल पे ऑनलाईन रक्कम भरण्याच्या अथवा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या संदेशास बळी पडू नये. तसेच व्हॉट्सॲपद्वारे अथवा इतर सोशल मीडियावरून निवृत्तीवेतन बंद होऊ नये याकरिता लिंक ओपन करून फॉर्म भरण्याबाबत कळविले जात नाही. अशा प्रकारे दूरध्वनीद्वारे, मोबाईल संदेशाद्वारे संदेश प्राप्त झाल्यास संबंधित कोषागार कार्यालयाशी तातडीने संपर्क साधावा असे अधिदान व लेखा अधिकारी, अधिदान व लेखा कार्यालय यांनी प्रसिद्धी पत्राद्वारे कळविलेले आहे. सेवानिवृत्त धारकांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं असं आवाहन आहे. निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना ऑनलाईन फसवणुकीपासून सावध राहण्याचं आवाहन हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राज्यातल्या कोषागार कार्यालयाच्या मार्फत जे महत्त्वाचं वेतन होत असते त्या अनुषंगाने हे अत्यंत महत्त्वाचं असं आवाहन आहे. हे आवाहन आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.